नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
फुकट जेवण न दिल्याने झोमॅटो डिलिव्हरी बॉयला मारहाण व लूट, चोवीस तासांत तिघे जेरबंद. हवेली तालुक्यात धक्कादायक प्रकार समोर आला आहे. फुकट जेवण देण्यास नकार दिल्याचा राग मनात धरून तिघांनी झोमॅटो डिलिव्हरी बॉयवर लाथाबुक्क्यांनी व दांडक्यांनी मारहाण करून मोबाईल आणि पार्सल असा वीस हजार रुपयांहून अधिक किमतीचा ऐवज लुटला. या गुन्ह्यातील तिन्ही आरोपींना लोणी काळभोर पोलिसांनी अवघ्या चोवीस तासांत गजाआड केले. याबाबत स्वप्नील ईश्वर काळे, वय सदतीस वर्षे, राहणार hadapsar Pune यांच्या फिर्यादीवरून स्वप्नील भागवत बंगने, वय चोवीस वर्षे, रोहन अजिनाथ लोंढे, वय सव्वीस वर्षे आणि अजित शहाजी चांदणे, वय एकवीस वर्षे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना बुधवार एक ऑक्टोबर रोजी दुपारी साडेचार वाजता कदम वाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील झुडिओ शॉपसमोर घडली. स्वप्नील काळे हे मागील दोन वर्षांपासून झोमॅटो डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतात. ते लोणी काळभोर परिसरात पार्सल देण्यासाठी पोहोचले असता आरोपींनी ऑर्डर कॅन्सल करण्यास भाग पाडले. त्यानंतर जेवण आम्हालाच द्यायचं असा हट्ट धरून काळे यांना मारहाण करून पार्सल आणि मोबाईल हिसकावून आरोपी पळून गेले. काळे यांनी तत्काळ पोलिसांत धाव घेतली. गुन्हा नोंदवताच पोलिसांनी पथक तयार करून तिन्ही आरोपींना चोवीस तासांत अटक केली. त्यांच्या ताब्यातून मोबाईल व काही मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, गुन्हे निरीक्षक स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Krishna Babar, P S I Uday Kalbhor, Ratnadeep Birajdar, हवालदार गणेश सातपुते, अण्णा माने आदी पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.